आज दूध दोईले जाणं पडी, पाहुणा येलेत घर, चहा पाणी बरं होई जात भो थोडंफार. आज तर दुधून टाक बेकार बोकडाय भो बायको. का हो माय, दूध लईनात का आज? का उंडी उन्हात? तुमले नाही सांगवताय गाय तेलाईस पाहिन लयानं, तुम्ही ऐकतच नाही. बाय दवाई गई तर हो बट वय गई तर बाई गायन लात मारली भो, काय करू मग मी? मार्केट मध्ये बस चांगल्या गाई राहतेस, तुमले ते पटच नाही तडे जावा ना, फुकट न दखू म्हणतास तुम्ही. बाईनी मारून इथलं पैसा कोण पास येतस, बाग ना तिथलं गंज आहे ना. अक्का दूध भेटी माय थोडस, आज दूध नाशी घे थोडं.
आणि आमलेच दूध नाही, तू कधी दूध मागे राहणे अजून? आमलं दूध नाही उंडी टाका गाय नाही आज. तू निघी जाय बरं का ती मग डोकं नको सराव, माणूस सर आहे ते सर आहे, तू निघी जाय तू वाटेल.
हा ना माय, मी अक्का चाललो ना, इथलं काय बोकडाय राहीन तू, जाय राह ना मी दूधच सांग ना तिथला, मग इथली बडकाय राहीन तू.